मटकीची भाजी तशी तर सगळ्यांनाच आवडते, त्यात रस्सा भाजी असेल म्हणजे वरण आमटी बनवायचं टेन्शनच नाही. ह्याच भाजीसोबत तुम्ही भात, भाकरी किंवा चपाती खाऊ शकतात. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अशीच चमचमीत झणझणीत अशी मटकीची भाजी. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर जरूर करा आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर मग चला बघूया चमचमीत अशी मटकीची भाजी. सगळ्यात आधी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलं. आता याच्यात पाव चमचा हळद टाकली आणि त्यानंतर हे सगळं एकजीव केलं. त्यानंतर याच्यात मोड आलेली मटकी टाकायची. मटकी टाकल्यानंतर हाय फ्लेमवरच पाच मिनिटं ही मटकी चांगली परतून घेतली. त्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकलं. थोडंसंच मीठ सुरुवातीला टाकायचं, कारण भाजी बनवताना आपण पुन्हा मिठाचा वापर करणार आहोत. आता हे सगळं परतून झालं की याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. ही मटकी शिजेल इतपत आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर इथे मी साधारण एक ग्लास पाणी किंवा मग मटकी बुडेल इतपत पाणी टाकून घेतलं. आता हाय फ्लेमवरच ही मटकी मी पाच मिनटं शिजवून घेणार आहे. ही मटकी आपल्याला खूप जास्त शिजवायची नाही आहे, थोडीशी कच्ची राहील इथपर्यंत शिजवायची, कारण पुन्हा ही भाजी बनवताना अजून शिजणार आहे. तर हे पहा, हे सगळं एकजीव केलं. त्यानंतर यावरती झाकण ठेवलं आणि आता ही मटकी हाय फ्लेमवरतीच मी पाच मिनटं शिजवून घेतली आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढलं, मटकीतलं पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि मटकी आता जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेली आहे. आता हे पुन्हा एकजीव करायचं आणि गॅस बंद करायचा. आता मटकी शिजत होती तोपर्यंत सुद्धा तुम्ही वाटण बनवून घेऊ शकतात किंवा मग आता मी इथे पुढे तुम्हाला वाटण्याची प्रोसिजर दाखवणारच आहे. तर वाटण बनवण्यासाठी इथे मी लोखंडी तवा घेतलाय. तवा गरम झाला, त्यानंतर त्यात दोन छोटे चमचे तेल टाकलं. आता याच्यात साधारण पाव वाटी भरेल एवढे सुके खोबऱ्याचे काप टाकायचे. हे काप चांगले परतून घ्यायचे. तेलात हे काप परतून घेतल्यामुळे छान खरपूस असे होतात. हे अजिबात करपू द्यायचे नाहीयेत, फक्त याचा थोडासा रंग बदलेल म्हणजे सोनेरी रंगावरती येतील इथपर्यंत परतून घ्यायचे. तर हे पहा, इथे सुकं खोबरं आपलं परतून झालंय. आता हे आपण बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच तव्यामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतलेत. कांदा टाकल्यानंतर हाय फ्लेमवरतीच हा कांदा थोडासा सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत परतून घेतला. कांदा भाजून झाला की कांदासुद्धा आपण बाजूला काढून घेऊ. आता हे सगळे जिन्नस आपल्याला थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच मिक्सरमधनं याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. आता वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर घेतली. त्यानंतर त्याच्यात एक छोटा टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये चिरून टाकून घेतला. आता त्याच्यात चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. त्यानंतर आपण जे कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते ह्याच्यात टाकायचं. आता मिक्सरमधनं थोडंसं पाणी टाकून याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपली इथे वाटण तयार झालंय. आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं.
तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की त्यातच पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकली. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते ह्या तेलात टाकायचं. आता हे वाटण तेलात चांगलं परतून घ्यायचं. या वाटणाला छान तेल सुटेल आणि याचा रंग बदलेल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकतात वाटण इथे छान परतून झालंय. वाटणाला आता तेलसुद्धा सुटलंय आणि त्याचा रंगसुद्धा बदलला आहे. आता ह्या स्टेजला याच्यात काही मसाले टाकायचे, ज्यात अर्धा चमचा मी हळद टाकली आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट किंवा तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. एक चमचा धणे पावडर टाकलं आणि एक चमचा याच्यात गरम मसाला टाकला. गरम मसाल्याऐवजी तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल, मटन मसाला असेल तो सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकतात. आता हे पुन्हा छान परतून घेऊ. आता ह्यावेळी हे खूप जास्त परतायची गरज नाहीये. एक मिनिटभर हे सगळं परतून घेतलं. आता याच्यात शिजवून घेतलेली मटकी टाकायची. मटकी टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं परतून घ्यायचं. हाय फ्लेमवरच आता हे मी छान परतून घेतलंय. हे पहा, मटकी मसाल्यामध्ये छान व्यवस्थित एकजीव झाली की याच्यात आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. आता इथे पाणी टाकताना हे गरमच पाणी वापरायचं. थंड पाणी वापरलं तर भाजीची चवही बिघडते आणि त्याला छान तरीसुद्धा येत नाही, तर त्यामुळे मी इथे गरम पाणी टाकून घेतलंय. मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं वाटण शिल्लक होतं, त्यातच गरम पाणी ॲड केलं आणि ते मी आता ह्या भाजीत टाकून घेतलं. आपल्याला किती आमटी किंवा रस्सा हवा आहे त्या अंदाजाने गरम पाण्याचा वापर करू शकतो. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता मध्यम गॅसवरती ही जी भाजी आहे ही आपल्याला पाच ते सात मिनटं उकळून घ्यायची आहे. ऑलरेडी आपण मटकी थोडी शिजवून घेतली होती, त्यामुळे भाजी शिजायला वेळ लागणार नाही. पाच सात मिनटं मध्यम गॅसवरती भाजी उकळून घेतली. आता भाजीला तरीसुद्धा खूप छान सुटलेली आहे, मटकीसुद्धा व्यवस्थित शिजली आणि आपली ही मटकीची झणझणीत चमचमीत अशी भाजी इथे तयार झाली आहे. तर मग ही भाजी तुम्ही जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.